नमस्कार, मी संध्या. माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण लटकनच्या दोन डिझाईन बघणार आहोत. तर इथे आपण पहिल्या डिझाईनला सुरुवात करूया. इथे मी अस्तरचं सर्कल कट करून घेतलेलं आहे. 3.5 बाय 3.5चा हा सर्कल आहे आणि इथे मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे. तर इथे मेन फॅब्रिकच्या उलट्या दिशेने आपल्याला अस्तर ठेवून राऊंडने शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर साईडचं एक्स्ट्राचं कापड कटिंग करून घ्यायचं आहे. ते मी कटिंग करून घेते. त्यानंतर आता आपण साईडने याला लेस लावणार आहोत. अशा प्रकारची गोंडेवाली लेस लावल्याने लटकनला खूप छान लुक येतो. अशा प्रकारे बॉर्डरने आपल्याला इथे ही लेस लावून घ्यायची आहे. इथे मी लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, हे जे लटकन आहे ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. त्याआधी मी इथे अस्तरचेच काही तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये भरून घ्यायचे आहेत. व्यवस्थित भरून घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे लटकन इथे पॅक करून घ्यायचं आहे. पहा, आता इथे मी शिलाई मारून घेते. शिलाई करताना सेंटरला आपल्याला इथे दोरी अटॅच करायची आहे. तर बघा, इथे मी दोरी अटॅच करून घेते. व्यवस्थित दोरी आतमध्ये टाकून आपल्याला वरून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा, अशाच पद्धतीने मी अजून एक लटकन तयार करून घेतलेलं आहे. हे पहा, तर इथे आपलं हे दोन्ही लटकन जोडून घेऊ. त्यासाठी आपल्याला हात शिलाईची सुई घ्यायची आहे आणि बघा अशा पद्धतीने सेंटरला आपल्याला इथे टाका मारून लॉक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, इथे मी दोन मोती घेतलेले आहेत. अशा पद्धतीने दुसरा लटकन देखील आपण इथे जोडून घ्यायचा आहे आणि इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. इथे मी दोन लटकन जोडून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे तर तुम्ही ते तीन लटकन देखील जोडून घेऊ शकता. आता हे एक्स्ट्रा धागा आहे ते इथे मी कटिंग करून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या लटकनला देखील सेंटरला टाका मारून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन मोती टाकून इथे मी गोल्डन कलरचा गोंडा घेतलेला आहे. हे पहा, आणि ते व्यवस्थित आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे.
इथे आपली लटकनची एक डिझाईन कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आपण लटकनची दुसरी डिझाईन पाहू. तर त्यासाठी इथे मी एक कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर तो बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे 3 बाय 3चा इथे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने 3 वर मार्किंग करून अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गोलाकार असा इथे आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा. त्यानंतर या आकारानुसार आपल्याला हा कॅनव्हास कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे कॅनव्हासचे दोन सेपरेट पार्ट आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. हे पहा. या सेम आकारानुसार आपल्याला इथे मेन फॅब्रिक देखील कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी मेन फॅब्रिक कॅनव्हासला अटॅच करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक ट्रायंगल घ्यायचा आहे. तर ते बघा मी 2.25 बाय 2.25 इथे मी ट्रायंगल कट करून घेतलेला आहे आणि सुरुवातीचा ट्रायंगल जो आहे तो आपण 3चा घेतला होता. त्यानंतर बघा अशा पद्धतीने हा जो दुसरा ट्रायंगल तो आपल्याला यावर ठेवून तिन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. इथे मी जो मोठा ट्रायंगल आहे त्यालाच मी इथे कॅनव्हास लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही ट्रायंगल इथे जोडून घेतल्यानंतर आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. त्यासाठी ते गोल्डनची मी बारीक लेस घेतलेली आहे. तर बघा ती अशा पद्धतीने इथे लावून घ्यायची आहे. बॉटम लाईनने आपल्याला इथे पोटली बटन लावायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी मरून फॅब्रिकचे पोटली बटन बनवून घेतलेले आहे आणि ते आपण थोडं थोडं अंतर ठेवून हे पोटली बटन लावून घेणार आहोत. तर इथे मी पोटली बटन लावून घेतलेले आहे. त्यानंतर हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता या पोटली बटनला आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी अस्तर घेतलेला आहे. हे अस्तर आपल्याला ह्या ट्रायंगलच्या बरोबरीने कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा. आता हे अस्तर आपल्याला वरच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. इथे सावकाश शिलाई करायची आहे.
शिलाई करून झाल्यानंतर हे अस्तर आतल्या साईडला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे आणि कडेने आता इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे आपण दोरी अटॅच करून घेऊ. हे पहा, त्यानंतर आता हे लटकन आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. हे पहा, पाहू शकता खूप आकर्षक असं हे लटकन दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि लटकनचे दोन्ही प्रकार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.